तुमची राजकारणामधली एंट्री जी आहे ती म्हणजे अशी एकदम ऍक्सिडेंटल होती की असं काही ठरवून आला नाहीत आणि दुर्दैवाने ती घटना घडली आणि मग राजकारणामध्ये आलात. तर तो काळ कसा होता म्हणजे नवीन आलात तेव्हा?
तो काळ एकदम भारावलेला, मंतरलेला असा काळ होता. माझं वय 21 वर्षही पूर्ण झालेलं नव्हतं ज्यावेळी माझे वडील गेले.
ओके.
आणि या भागातल्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार आमच्या घरात ठरलं की माझ्या मोठ्या बंधूंच्या ऐवजी याला पाठवूया, 4 महिने राहील, तिथं सगळ्यांचे मागणी कमी झाली की हा अमेरिकेला शिक्षणासाठी जाईल, असा आमचा प्लॅन होता.
ओ, असं ठरलं होतं. ओके.
मग मी एक बॅग घेऊनच आलेलो इकडं मुंबईहून. तसा पूर्वी आमचा आणि इथल्या कोणाचाही संबंध नव्हता माझा, आमच्या फॅमिलीचा. वडील अंतर ठेवायचे राजकारणाशी, राजकीय कार्यकर्त्यांशी,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
घरातल्या लोकांचं. त्यामुळं मग हळूहळू इथे अनेक घटना घडल्या की ज्याच्यात मी गुंतत गेलो आणि मग परत कधी गेलोच नाही. <laughs>
राजकारण आवडलं, जमायला लागलं, इंटरेस्ट आला की पाण्यात पडल्यावर पोहणं गरजेचं आहे.
नाही, त्यावेळी कसं होतं, आमच्या वडिलांच्या बाबतीत बऱ्याच घटना घडलेल्या होत्या आणि त्यामुळं त्यावेळीचं या भागातली सगळी तरुण पिढी माझ्याबरोबर होती, ती सगळी अतिशय त्वेषाने काही झालं तरी आपल्याला यशस्वीच व्हायचंय या भूमिकेतनं काम करत होती. त्यामुळे प्रचंड आणि नवी पिढी त्यावेळी माझ्याबरोबर होती की ज्यांनी मला इथंपर्यंत आणून सोडलेलं. आता त्यातले त्या प्रवासातले अनेक जण नाही आहेत, पण ते माझ्या वडिलांचे फॉलोअर्स होते आणि वडिलांचं फॉलोईंग फार पक्कं होतं, फार स्टॉन्च फॉलोअर्स होते त्यांचे. त्यामुळे त्याचा या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात मला फार फायदा झाला.
वडिलांची आठवण निघते खरं तर. काय म्हणजे राजाराम बापूंकडनं नेता म्हणून महाराष्ट्राने खूप गोष्टी घेतल्या, सहकार, त्यांची संस्थांची उभारणी, जोडणी. तुम्हाला त्यांच्याकडनं काय काय मिळालं? म्हणजे काय असा एखादा प्रसंग आठवतो की त्यांनी शिकवलं नाही, हाताला धरून कोणाचे वडील शिकवत नाहीत, पण त्या प्रसंगात ते जे वागले ते कायम लक्षात राहिलं?
काय आहे की इथं आलं की हे साखर कारखाना वगैरे या गोष्टी दिसतात, हे त्यांच्या कामाचा एक फार छोटा भाग होता. महाराष्ट्रात फिरल्यावर अनेक ठिकाणी त्यांनी माणसं उभा करण्याचं काम केलं. असे अनेक कार्यकर्ते, नेते आहेत की जे मागच्या 10 वर्षापर्यंत मला सांगत होते की बापू यवतमाळला आले की आमच्या घरी यायचे, बापू नागपूरला आले की आमच्याकडे यायचे, अकोल्याला की आमच्याकडे यायचे, तिकडं नंदुरबारला आले की बापू आमच्याकडे यायचे, शहाद्याला आले की बापू आमच्या घराशिवाय दुसरीकडे जायचे नाहीत. बापूंचा लोकसंग्रह प्रचंड होता महाराष्ट्रात. त्यांना थोडंसं जास्त आयुष्य मिळालं असतं तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा दिशा थोडीशी बदलली असती. आणि फार मोठ्या प्रमाणात त्यांनी लोकांचा ॲक्सेप्टन्स फार होता बापूंना. आणि महाराष्ट्रात सर्व पक्षीय कार्यकर्ते, म्हणजे विशेषतः काँग्रेसमध्ये जनता पक्षात होते तरी काँग्रेसचे सगळे आमच्या घरी राबता असायचा, सगळे यायचे. अगदी म्हणजे बरेच जुने नेते वगैरे, म्हणजे त्यांचा लोकसंपर्क, जनसंपर्क प्रचंड होता. त्यामुळे ते एक्स्ट्राऑर्डिनरीच काम होतं, ते वेगळं होतं <laughs> आणि सगळ्यांना प्रेमाने जवळ केलेलं होतं. संपत्ती, पैसे ह्याच्या जीवावर त्यांनी कधी राजकारण केलं नाही. माणसं प्रेमाने जोडणं कसं शक्य आहे ते त्यांच्याकडून आम्ही सगळे शिकलो.
पण मग हे सगळं एका बाजूला असताना, म्हणजे खूप लवकर गेले आपल्याला तर माहिती आहे, पण त्यानंतरही या संस्थांचं जाळं टिकवणं आणि ते तितक्याच चांगल्या पद्धतीने वाढवणं, हे तुम्ही कुठनं शिकलात, कुठनं आत्मसात केलं?
हे इथं कसं आहे, राजाराम बापूंचे जे सहकारी आणि इथली जनता आहे त्यांच्यामध्ये हे इनबिल्ट आहे. या संस्था जनतेच्या आहेत, आपल्याला हे सांभाळायच्या आहेत आणि ह्या आज आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या करायच्या आहेत. हा जो उत्स्फूर्ततेचा भाग आहे, आपण हे इथं बसलेलो आहे RIT, इथे हे कॉलेज भारतातलं जे कॉलेजेस वेगळे आहेत त्यामध्ये बऱ्याच सर्वेमध्ये पहिल्या 50-60 हे कॉलेज येतं. राजाराम बापू बँक आहे, ती भारतातल्या कोऑपरेटिव्ह अर्बन बँकांमध्ये 1500-1600 बँका आहेत देशात, त्यात ही बँक आमची 20वी आहे. हे उत्तम काम करणे हे राजाराम बापूंच्या कार्यकर्त्यांचा अंगाचा गुणच आहे.
पण हे कसं?
आणि हे काय मी एकटा बघत नाही, बापूंचे अनेक सहकारी आज वेगळ्या संस्था सांभाळत आहेत.
पण मग मी परत तेच म्हणते की देशामध्ये सहकार सध्या अडचणीमध्ये आहे. म्हणजे जिथे बघावे तिथे संस्था अडचणीमध्ये आहेत, बँका अडचणीमध्ये आहेत, कारखाने अडचणीत आहेत, लाखोंचे कर्ज आहेत आणि हे सगळं असताना अशा पद्धतीने हे टिकवून ठेवणं, हे माणसं जपणं आणि हे सगळं त्या त्या ठिकाणी सांभाळणं प्लस राज्याचा कारभार सांभाळणं कसं जमवतं?
मी ज्यावेळी मध्ये बराच काळ मंत्री होतो त्यावेळी इथं जी लोक काम करत होते, आमचे कारखान्याचे अध्यक्ष होते PR Patil, bank सांभाळणारे शामराव अण्णा पाटील, ते बापूंचे फारच प्रचंड म्हणजे मुलासारखे बापूंचे आणि त्यांचे सगळ्यांचे संबंध होते. त्यामुळे आमच्यावर मुलगा म्हणून जेवढं बापूंनी प्रेम केलं त्यापेक्षा जास्त ह्या PR Patil, Shamrao अण्णा, दिलीप पाटील हे सगळे जे आमचे बापूंच्या बरोबर काम करणारे शेवटच्या पिढीतले सहकारी होते, ते सगळ्यांनीच खरंच म्हणजे संस्था चालवणं म्हणजे घरी पैसे घेऊन जाणं ही कन्सेप्टच नाही आहे इथं. संस्था चालवणं म्हणजे आपण काही देणं लागतो म्हणून काम करणं, त्यातनं जी निर्माण होणारी प्रतिष्ठा आहे ती राजाराम बापूंच्या कार्यकर्त्यांना जास्त मोठी आहे दुसऱ्या कुठल्या प्रलोभनापेक्षा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.